आता पुढची कुठली देवी घेतोय आपण?
आपण आता त्रिपुरभैरवी, नावच तिचं <laughs> भैरवी आहे ती.
अच्छा. हो. <laughs> भैरवी.
ही जी देवी आहे ना त्रिपुरभैरवी, ही इंद्रियांवरती विजय मिळवण्यासाठी आहे.
अच्छा.
आणि त्यांनी आपला उत्कर्ष होतो. तिचं महात्म्य असं आहे की वरमेकम पठन मर्त्यो मुच्यते सर्व संकटात किमान्यात बहुना देवी सर्वाभीष्ट फलम लभेत. म्हणजे सर्व संकटांच्यापासून वाचवणारी अशी ही त्रिपुरभैरवी देवी आहे. तिचं जे ध्यान आहे त्या त्रिपुरभैरवीचं ते असं आहे की उद्यत भानुसहस्र कांतिमरुण क्षौमाम शिरोमालिकाम. क्षौम म्हणजे रेशमी वस्त्र. रक्तालिप्त पयोधराम जपवटीम विद्यामभीतिम वरम हस्ताब्जैर्दधतीम त्रिनेत्र विलसत वक्त्रारविंद श्रियम देवीं बद्ध हिमांशुरत्न मुकुटाम वंदे अरविंद स्थिताम. कमळात बसलेली आहे आणि हिमांशु म्हणजे चंद्र, चंद्र ह्या देवीच्या मस्तकावर आहे सगळ्या.
मस्त
आणि कशी आहे तर उद्यत भानुसहस्र कांती म्हणजे एका वेळेला 1000 सूर्य उगवावेत तेवढी तिची कांती आहे, एवढी तेजस्वी आहे.
एवढं तेजस्वी.
आणि शिरोमालिका मुंडमाळा तिने घातली, तशी थोडी उग्र आहे. नंतर तिचं लाल हे सगळं शरीर लाल आहे. आणि विद्या देणारी अभीती म्हणजे अभय वर, अभय आणि वर देणारे हात आहेत. नंतर हातामध्ये कमळ पण घेतले तिने. 3 नेत्र आहेत. अरविंदमध्ये कमळामध्ये बसलेली आहे आणि हिमांशूचा म्हणजे चंद्र असलेला मुकुट तिने घातलेला आहे. म्हणजे स्त्रीसारखंच रूप आहे पण उग्र आहे. म्हणजे लक्ष्मी आणि पार्वती म्हणून आपण जर एकत्र केली तर कसं रूप दिसेल साधारण तसं असं दिसतं इथं. आता ही कशी आहे तर क्षीण होत जाणाऱ्या विश्वाचं अधिष्ठान जे आहे ते दक्षिणामुखी कालभैरव आहे. कालभैरवाच्या 12 रूप आहेत ना भैरवसुद्धा, तर त्याच्यामधले दक्षिणामुखी जो आहे त्याचीही त्याचं अधिष्ठान म्हणजे विश्वाचं अधिष्ठान येतो, त्याची शक्ती ही त्रिपुरभैरवी आहे.
हो.
कारण भैरवी म्हणजे भैरवचं रूप असणारच आहे शंकराचं.
बरोबर.
त्या त्या शंकराच्या रूपाबरोबर ती ती देवी असते, त्याप्रमाणे ती रूपं घेते, तशी ही त्रिपुरभैरवी. आणि ह्याच्यात म्हणजे अशाच वर्णात रेशमी वस्त्र आहे. तर मला एक आश्चर्य वाटतं की जेव्हा आपण असं पुराणांचा वगैरे अभ्यास करतो ना, तेव्हा इतके दागिने आणि वस्त्रांचं इतकं वर्णन असतं, म्हणजे त्यावेळेला रेशमी वस्त्राचा उद्योग असला पाहिजे ना, त्याशिवाय लोकांना कसे माहिती आहे.
असला पाहिजे त्या काळ म्हणजे देवांच्या ह्याच्यामध्ये पण आपण हे बघतोय.
हां, रेशमी वस्त्र आणि वेगवेगळे दागिने. याचा अर्थ सोनार, सोनं काढणं, सोनं घडवणं म्हणजे दागिने घडवणं, हे सगळी कला होती.
खरंय.
आणि विविध प्रकारचे दागिने घडवत होते. म्हणजे आपण जेव्हा पुराणांचा अभ्यास करतो तेव्हा त्यावेळची सामाजिक परिस्थिती जर बघितली तर कितीतरी चांगली ना, आणि अशी प्रगत आहे म्हणजे.
हो ना, खरंय. खरंय.
आणि तुम्हाला गंमत वाटेल, आता क्षौम हे रेशमी वस्त्र म्हणलंय तिचं, तर तुम्हाला देवयानी आणि शर्मिष्ठाची कथा माहिती आहे. कचदेवयानी, शर्मिष्ठा.
हो, हो, कचदे. हो, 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 हो.
तर शर्मिष्ठेने चुकून तिचं वस्त्र घालते ती, त्याच्यावरून त्यांची भांडणं होतात.
हो, हो, वस्त्र घालते. हो, भांडणं होतात. हो.
तर ते रेशमी वस्त्र दिव्य वगैरे असं म्हणलेलं आहे ना, ते चीनांशुक म्हणलंय महाभारतात. म्हणजे चायना सिल्क आहे ते. <laughs> म्हणजे हा व्यापार सुद्धा <laughs> आणि व्यापार चालू होता.
<laughs> तेव्हाही चीन होता. <laughs> व्यापार चालू होता.
म्हणजे आणि ते किती महाग असेल, म्हणजे एखाद्याने चीनांशुक भेट द्यायचं म्हणजे केवढं ते.
हो ना, खरंय.
म्हणून म्हणलं हे जे हे अभ्यास करताना तो पण हे होतं की एवढं प्रगत आपलं होतं, म्हणजे भट्ट्या वगैरे सगळं असलं पाहिजे ना त्यावेळेला. त्याशिवाय इतकी भांडी देवाची अमुक तमुक कसं असू शकेल ना.
म्हणजे स्वर्गात पण हे सगळं असं म्हणजे हो ना, खरंय.
म्हणजे हा इथलंच असंच वर्णन असणार आहे ना, म्हणजे हे सगळं घातलेलं असं. म्हणून मला नेहमी असं वाटलं की रुपेरी मुकुट, हातामध्ये जपमाळ, आणि या देवीच्या हातात पुस्तक आहे, अभयमुद्रा आहे, मंदस्मित.
म्हणजे तेव्हा कागदाची पण निर्मिती होती.
हा पुस्तक लिहिलं.
<chuckles>
आता सरस्वतीच्या हातामध्ये दाखवतातच ना पुस्तक, ब्रह्मदेवाच्या हातामध्ये वेद दाखवतात, म्हणजे कशावर का होईना पण ते लिहिलं असलं जात असलं ते.
वेद दाखवतात. लिहिलेलं आहे.
आता हिचं जे आहे ते त्रिपुरा राज्यामध्ये तिचं पीठ आहे आणि त्या ठिकाणी सतीच्या शरीराचा उजवा पाय पडला असं म्हणतात. त्या ठिकाणी हे त्रिपुरेश्वरीचं शक्तिपीठ आहे आणि हे भारताच्या पूर्वोत्तर क्षेत्रामध्ये आहे. आता ही देवी आहे ना, हिच्या अंगात भयानक ताकद आहे. म्हणजे आपल्याला दिसते अशी नाजूक साजूक कमळामध्ये बसलेली, हातात पुस्तक आहे, जपमाळ आहे, हा ना, तर ती अतिशय ताकदवान अशी ती आहे. आणि राक्षसांचं निर्दालन, पापींचा नाश हे तिचं आहे. आणि तिला अग्नीची सूक्ष्म शक्ती म्हणलंय, म्हणजे ती दाहक आहे. ही देवी कशी आहे? उष्ण आहे, दाहक आहे. म्हणजे त्याशिवाय आणि आपला देश तसा अग्निउपासकच आहे. आणि वेदांच्यामध्ये जे सुरुवातीला अग्नीची प्रत्येक वेळेला रुचीमध्ये अग्नीची स्तुती असते. आपण लक्ष्मीसुद्धा अग्नीकडून घेतो.
है ना?
बरोबर आहे.
लक्ष्मी अग्नीकडून घेतो आपण. आणि आपल्या विवाहाच्या पद्धतीमध्ये सुद्धा जो आपण होम करतो, राजा होम, तेव्हा आपण अग्नीकडून घेतलेली असते पत्नी, म्हणजे शुद्धातिशुद्ध अशी, आणि तेवढं तेज त्या स्त्रीमध्ये असलं पाहिजे.
बरोबर.
म्हणून आपण शक्ती उपासकच आहोत मुळात. आणि ते सुद्धा कशी आहे आपली शक्ती? तेजस्वी अशी शक्ती, क्षीण शक्ती नाही.
बरोबर.
म्हणजे आपण या उपासनेमध्ये हे लक्षात ठेवायचं की ही शक्ती आपल्या अंगामध्ये आहे, फक्त आपल्याला ती जागृत करायची.
जागृत करायचे. सुप्त स्वरूपात ती आहेच.
हां, सुप्त स्वरूपामध्ये ती आहेच. म्हणजे उपासना ही केवळ आपल्याला काहीतरी संकट आलंय आणि मग आपण देवीची उपासना करतोय संकट घालवण्यासाठी, असं नाही आहे. तर आपल्या शरीरामध्ये जी सुप्तपणाने आहे देवीची शक्ती, ती आपल्याला प्रकट करायची. आणि तीच शक्ती या ब्रह्मांडामध्ये, म्हणजे ते पुढे गेलो अजून आपण की ठीक आहे सगळ्याशी म्हणजे एकत्व, शेवटी आपण अद्वैताकडे. पण मुळात देवीची उपासना जी आहे तर संकटनाशासाठी रडत बसणे हा उपाय आपल्याकडे नाही.
बरोबर.
आपले अग्नीची शक्ती आपल्यामध्ये आहे, त्यामुळे आपण संकटावर मात करू शकतो. हे जरी आपल्याला कॉन्फिडन्स आला देवी उपासनेमुळे तरीसुद्धा पुष्कळ काम झालं असं म्हणायचं.
नक्कीच.
तेव्हा ती अशी आहे आणि ती नकारात्मक शक्तींच्यापासून वाचवणारी आहे. म्हणजे खूप निगेटिव्ह एनर्जीज आपल्याकडे येत असतात, है ना. म्हणून वेदांमध्ये प्रार्थना आहे की आनो भद्रः क्रतवो यंतु विश्वतः, म्हणजे सगळ्या विश्वातून माझ्याकडे सगळे चांगले विचार येऊ दे, कल्याणकारी विचार येऊ दे, प्रार्थनाच करतो आपण.
बरोबर.
तर ही नकारात्मक शक्तींच्यापासून वाचवणारी अशी ही शक्ती. निगेटिव्ह एनर्जी खूप असतात, आपण दृष्ट लागणे म्हणतो, ते निगेटिव्ह एनर्जीचाच भाग आहे.
आणि ते काही कोणी दरवेळेस इंटेन्शनली करत असतं अशातलाही भाग नसतो.
असंही नाही, असंही नाही हो ना. आपलं कसं नाजूकपणा असेल याच्यामध्ये किंवा आपली शक्ती कमी पडत असेल तर आपल्याला त्याचा त्रास होतो.
होतोच.
म्हणजे ह्या निगेटिव्ह एनर्जीज आपल्याकडे आहेत, भले आपण त्याला दृष्ट लागणे म्हणत असो, पण दृष्ट लागणे म्हणजे ही काय तशी अंधश्रद्धा नाही झाली. या अर्थी जर बघायचं झालं तर कोणाच्या तरी निगेटिव्ह फोर्सेस जास्त येतात आणि ते आपल्यावरती परिणाम करतात.
बरोबर आहे.
असं सरळ जसं व्हायरल हे जंतू दिसत नाहीत आपल्याला, व्हायरस, तसं हे पण आपल्याला दिसत नाही, पण सूक्ष्मतेने कुठेतरी ह्या निगेटिव्ह असतात.
काम करत असतात ते.
म्हणून आपण दारामध्ये सुद्धा जी रांगोळी काढतो ना, तिचा मूळ हेतू तोच आहे. की चांदणी काढतो, स्वस्तिक काढतो, गाईची पावलं काढतो, लक्ष्मीची पावलं काढतो. ते तेवढ्यासाठी आहे की निगेटिव्ह एनर्जी, सगळं आपल्याकडे इतकं शास्त्र छान आहे ना, पण ते एक
खरं आहे. किंवा दिवा लावणे, तो देखील सगळी निगेटिव्हिटी ॲब्सॉर्ब कलश ठेवतो.
दिवा लावणे, दिवा लावतो, कलश ठेवतो, हे सगळं त्याच्यासाठीच आहे.
खरं आहे.
तशी ही देवी आहे, ही नकारात्मक शक्तीपासून वाचवणारी. आणि दुसरं म्हणजे विनाश झाल्यानंतर उत्पत्ती करायला शक्ती लागते ना, हो की नाही?
खरं आहे.
तर ती शक्ती ही आहे.
त्रिपुरभैरवी विनाशानंतर पुन्हा उत्पत्ती करण्याची ताकद.
अच्छा. भैरव म्हटलं की तुम्हाला ते विनाशाचं हे येत असतं ना शब्द.
हां, पण ते पुन्हा निर्माण झालं पाहिजे ना, त्याची ती भैरवी शक्ती.
निर्माण करणारी ती भैरवी.
याच्यामध्ये त्यांनी अर्थ असा दिला की भ म्हणजे सांभाळण्याची किंवा टिकवण्याची शक्ती. आपण म्हणतो ना टुकीनी संसार करायचा आणि टिकवून ठेवायचं थोडं थोडं तसं. आणि र म्हणजे रमवणे, र अग्निबीज आहे त्यामुळे. आणि व म्हणजे वमन आहे, म्हणजे जे वाईट आहे ते सगळं टाकून द्यायचं, आपल्याला जे नको आहे ते सगळं टाकून द्यायचं आणि शांत व्हायचं असं.
बरोबर.
आता हिची उपासना आहे ती बुधवारी आणि शुक्रवारी रात्री केली जाते.
बरं.
हां. आणि दक्षिणामूर्ती शिवाशी ती संबंधित आहे. भैरवनाथाची पत्नी आहे. बऱ्याच लोकांचं भैरव हे कुलदैवत असतं आणि त्याच्याबरोबर मग देवीची उपासना असते. जसं खंडोबा म्हटलं तरी म्हाळसाबाईची आपण उपासना करतो तसं.
असं. ते आता मध्ये माझा एक एपिसोड झालाय टाकांवर, ते भैरी भवानीचं हे आहे, त्याच्यामध्ये भैरवाबरोबर जोगेश्वरी असतेच ना.
हां हां असते. हां, तसं ते म्हणजे या भैरवाचीही पत्नी आहे. आणि दुसरं म्हणजे व्यापारी लोकांची देवी, <laughs> उत्पन्न वाढवते. <laughs> हे सिंहवाहन आहे. आणि देवीची बरीच रूपं आहेत, म्हणजे हे त्रिपुरभैरवी एकच रूपामध्ये नसते. ही जी आहे एक चैतन्य भैरवी म्हणून आहे. नंतर ते मी म्हटलं ना, जसे भैरव आहेत तसे त्यांची पत्नीच्या रूपामध्ये ती येते, तसं ही चैतन्य भैरवी आहे, सिद्ध भैरवी आहे, भुवनेश्वर भैरवी आहे, संपदाप्रद भैरवी आहे, कमलेश्वरी भैरवी आहे, कौलेश्वरी भैरवी, कामेश्वरी भैरवी आहे, नित्या भैरवी, रुद्रभैरवी, भद्रभैरवी, षटकुटा भैरवी अशी पण तिची रूपं आहेत.
बरोबर.
म्हणजे मी म्हटलं ना मगाशी की उपासनेसाठी आपण कुठलं रूप घेतलेलं आहे. मग कोणी कोणी सांगतात आपल्याला की बा कौलेश्वर भैरवीची उपासना करा, आपल्याला काहीच कळत नाही ना की कौलेश्वर भैरवी म्हणजे काय. म्हणून त्या ग्रंथामध्ये मी म्हटलं ना की असं वर्णन सांगण्यापेक्षा ना तिची ग्रंथामध्ये उपासना जास्त दिलेली आहे. मग यंत्र आहे, मंत्र आहे, तंत्र आहे, बाकी अशा प्रकारे तिची सगळी उपासना जी आहे. आणि ती जास्ती करून रात्रीची देवीची उपासना ही रात्रीची उपासना जास्त असते. असं त्यांनी दिलं की बुधवारी आणि शुक्रवारी रात्री करायची. बुधवारी आपण शक्यतो करत म्हणजे माहिती नाही आहे पण हां हां तर ही हां पण ही बुधवारी आहे.
हो, मग मला जरा थोडं आश्चर्य वाटलं बुधवारी म्हटल्यावर, कारण मंगळवार शुक्रवार युज्वली पौर्णिमा अमावस्या असेच हे असतात. हां.
<laughs> ते पण सापडलं म्हणजे आपल्याला.
हो हो हो.
आणि ही तशी उग्र रूप आहे भैरव म्हटल्यानंतर. नंतर कुंडलिनी ते पण म्हणतात तिला, कुंडलिनी शक्ती, योगशक्ती आहे आणि तांत्रिक साधन आहे. म्हणून म्हटलं याच्यामध्ये असं सांगण्यापेक्षा तिची साधना पद्धती ही जास्त महत्त्वाची आहे. आणि ती महाकालीचं छायारूप आहे असं म्हणतात.
अच्छा. हो, भैरवी म्हणजे ती तशीच हे झाली.
हां, छायारूपाने आहे. असं हे भैरवीचं महात्म्य त्यांनी दिलेलं आहे. आणि त्रिपुरभैरवी म्हणजे ह्याच्यासाठीच आहे, म्हणजे शंकराने त्याला म्हणतातच ना, त्रिपुरांचा नाश केला त्यांनी वगैरे असा, तर त्याच्या आहे.
हो, हो.
त्यामुळे त्यांनी महात्म्य त्याचं दिलं आहे की एकीची जरी उपासना केली तरीसुद्धा सगळ्या संकटातून तुम्ही पार होता, म्हणजे सगळ्यांची उपासना करण्याची गरज नाही.
केलं असतं. हो.
आणि उपासनेमध्ये कसं आहे खरं म्हणजे आपण कोणाचीही जरी उपासना केली, आता आपल्याकडे जे अनेक पुराण आहेत, मग त्या त्या पुराणामध्ये ती ती देवता परब्रह्म असं म्हटलं की नाही. गणेश पुराणात गणेश परब्रह्म आहे, देवी पुराणात देवी परब्रह्म आहे, विष्णू पुराणात विष्णू परब्रह्म आहे. मग लोकांना असं वाटतं की आपण कोणाची उपासना करायची, तर असं नाही आहे. तर गीतेमध्ये म्हणलं की देवान भावतायन है ना, ते देवा भावयंतु वहा, म्हणजे तुम्ही कुठल्या देवाची उपासना करता त्याप्रमाणे ते ते देव तुम्हाला त्यांचे जे काही शक्ती आहे त्याप्रमाणे ते तुम्हाला फळ देतात. पण शेवटी आपण काय म्हणतो, सर्व देव नमस्कार हा केशवं प्रति गच्छति, म्हणजे सगळे शेवटी आपण त्या परमात्म्यालाच जातो, पण तो भाव आपल्यामध्ये पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे मंत्रांचं सुद्धा असं आहे की मंत्रांचे जे लिमिटेशन आहेत की कुठला मंत्र कुठपर्यंत जातो आणि त्याचं फळ काय मिळतं, त्याचं पोटेन्शियल काय आहे. आपण जसं मागच्या वेळी बघितलं की आपण औषध घेतो ते कोणी 600 mg असतं, काही 500 mg असतं, काही 250 असतं, ओके नाही, किंवा होमिओपॅथीमध्ये सुद्धा 30x वगैरे असं, म्हणजे ते पोटेन्शियल आहे त्याचं. तसं ह्या मंत्रांचं सुद्धा पोटेन्शियल असतं.
अच्छा.
म्हणजे कुठला मंत्र कुठपर्यंत, म्हणून सगळेच मंत्र सगळ्यांना म्हणायला नाही सांगत. आता रेणुकाचे सुद्धा समजा 5-6 मंत्र असतील रेणुका मातेचे, सगळे नसतात म्हणायचे. आपली उपासना काय आहे त्याच्याप्रमाणे तो म्हणायचा. म्हणून हे मी कसं केलं आहे की एक मूलमंत्र दिलेला आहे. देवीचा मूलमंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे.
चामुंडाई विच्चे.
मग हा कोणी म्हणला तरी चालतो, म्हणजे कुठल्याही देवीला. पण विशिष्ट उपासना करायची असेल तर त्रिपुरभैरवीची उपासना असेल तर त्रिपुरभैरवीचाच तुम्हाला ते सुद्धा त्यातले जे काही 5-6 मंत्र असतील किंवा जास्ती असतील तर त्यातला कुठला तुम्हाला आत्ता म्हणायचा आहे तेवढाच म्हणायचा त्या उपासनेसाठी. म्हणजे असं कशी पण उपासना नाही करतायत. म्हणून मग ते त्या त्या ठिकाणचे किंवा आपले गुरु असतात ते आपल्याला सांगतात की तुम्ही याची उपासना करा, हा मंत्र तुम्ही म्हणा. मग आपण म्हणतो की मग नाही, आम्ही श्रीराम जयराम जय जयराम नाही का चालणार, तर तो म्हणा तुम्ही, पण तो आत्ताच्या उपासनेसाठी तुम्हाला हा मंत्र म्हणायला पाहिजे. असं म्हणजे त्या मंत्राचं महत्त्व कमी आहे असं होत नाही.
बरोबर.
नाही.
पण आता तुम्हाला काय अपेक्षित आहे तर त्यासाठी तुम्ही हा मंत्र हां करून चालणार नाही.
फिजिक्सच्या पेपरसाठी फिजिक्सचाच अभ्यास करायला पाहिजे ना, जॉग्रफीचा करून उपयोग नाही.
म्हणजे ते महत्त्व सगळ्यालाच आहे, पण आपल्याला आत्ता काय हवं आहे तर त्याप्रमाणे आपण ते जशा आपण स्वयंपाकात आपल्याला हवं तेवढे इन्ग्रेडियंट्स त्या त्याच्यासाठी घेतो आपण, जरी सगळेच आपल्यापाशी असले तरी.
एक्झॅक्टली.
तसं ह्या मंत्रांचं सुद्धा असंच आहे. मग आता हे त्रिपुर भैरवीचं सुद्धा जे आपण एवढ्या भैरवी बघितल्या त्यातली तुम्हाला कोणत्या भैरवीची उपासना करायची आहे त्याप्रमाणे तिचा मंत्र आणि त्याप्रमाणे तिचे सगळे यंत्र म्हणा, विधी असतील काय जे असतील त्याप्रमाणे वस्त्र, त्याप्रमाणे अमुक असं असं असतं. म्हणजे ते आपण लक्षात घ्यायचं. म्हणजे देवी एकच आहे, तुमचा भाव जरी त्या ठिकाणी असला तरी तुम्हाला त्याच्यातून आत्ता काय अपेक्षित आहे त्याप्रमाणे, जसं अथर्वशीर्षामध्ये म्हटलं की या साज्य समितभिर्यजती तर अमुक अमुक मिळतं, दुर्वांकुरही यजती तर अमुक मिळेल, असं. म्हणजे तुम्हाला काय हवं त्याप्रमाणे तुम्ही ती उपासना करा. उपासनेमध्ये हे महत्त्वाचं, एकाने केली म्हणून दुसऱ्याने तीच उपासना नाही उपयोगाची होत.
बरोबर.
वाईट काय होणार नाही, पण तुम्हाला जे अपेक्षित फळ आहे
एक्झॅक्टली. तेच मी म्हटलं, की तुमचा कुठला वीक आहे त्याचाच अभ्यास तुम्ही करणं गरजेचं.
हां हां त्याचा अभ्यास करायला. तसंच उपासनेमध्ये पण आहे.